नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. आंतरराष्ट्रीय संबंधांविषयी भारत आणि कझाकिस्तान यांच्या विचारात समानता असून आर्थिक सहकार्य वृद्धी करारांमुळे उभय देशांच्या संबंधाच्या नवीन पर्वाला आता प्रारंभ होत आहे, असं प्रतिपादन नरेंद्र मोदी यांनी कझाकिस्तानची राजधानी अस्ताना इथं आज केलं. भारत आणि कझाकिस्तान यांच्या दरम्यान आज अंतराळ, संरक्षण, युरेनियम पुरवठा, कृषी खतं, रेल्वे आणि दहशतवादाला विरोध अशा महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये द्विपक्षीय सहकार्य वृद्धीचे पाच करार झाले. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कझाकिस्तानचे पंतप्रधान करीम मासिमोव यांच्या उपस्थितीत उभय देशाच्या प्रतिनिधींनी या करारांवर स्वाक्षरी केली. यावेळी कझाकिस्तानचे राष्ट्रपती नजरबायेव यांनी मोदी यांचं औपचारिक स्वागत केलं. त्यावेळी मोदी यांनी गुरुग्रंथ साहिब आणि वाल्मिकी रामायण यांच्या पर्शियन भाषेतील प्रती भेट दिल्या. कझाकिस्तानची भेट आटोपून पंतप्रधान मोदी रशियातील उफा इथं ब्रिक्स या आंतरराष्ट्रीय बँकेच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी नुकतेच पोहोचले आहेत. राष्ट्रीय स्तरावर किमान मजुरीत वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. आता दर दिवशी किमान एकशे साठ रुपये मजुरी मिळणार आहे. याआधी हा दर एकशे सदोतीस रुपये होता. केंद्रीय कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी ही घोषणा केली. सर्व राज्यांचे मुख्यमंत्री तसंच केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल यांनी सरकारच्या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी होईल याकडे लक्ष द्यावं असं दत्तात्रय यांनी पत्राद्वारे सूचित केलं आहे. किमान मजुरी कायद्यातील सर्व तरतुदींची योग्य अंमलबजावणी व्हावी असंही दत्तात्रय यांनी सांगितलं आहे. भारतातील जवळपास पंधरा टक्के जनतेला म्हणजेच एकशे ब्याऐंशी दशलक्ष ग्रामीण नागरिकांना हमखास रोजगार देणारा महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी कार्यक्रम अर्थात मनरेगा हा जगातील सर्वात मोठा सार्वजनिक सुरक्षा उपक्रम असल्याचं जागतिक बँकेनं म्हटलं आहे. जगातील सर्वाधिक सार्वजनिक सुरक्षा छत्र पुरवणाऱ्या पाच मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये भारताचा समावेश असल्याचं जागतिक बँकेच्या the state of social safety nets two thousand fifteen या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. चीन, भारत, दक्षिण आफ्रिका आणि इथिओपिया या देशांमध्ये पाचशे सव्वीस दशलक्ष नागरिकांना सार्वजनिक सुरक्षा पुरवली जाते असं या अहवालात म्हटलं आहे. भारतातील माध्यान्ह भोजन योजना ही जगातील सर्वात मोठी शालेय पोषण आहार योजना असून तिचा फायदा एकशे पाच दशलक्ष मुलांना होतो असंही या अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. अठ्ठ्याहत्तर दशलक्ष लाभार्थी असलेली जननी सुरक्षा योजना ही काही अटींसह असलेली रोख हस्तांतरण सर्वाधिक मोठी सामाजिक सुरक्षा योजना आहे. तसंच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्ध निवृत्ती वेतन योजना ही जगातील दुसऱ्या क्रमांकाची विनाअट रोख हस्तांतरण योजना आहे असंही जागतिक बँकेनं म्हटलं आहे.
परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील सर्वच्या सर्व पाच संच पाण्याअभावी बंद पडले आहेत. खडका धरणातून या केंद्राला वीज निर्मितीसाठी पाणी पुरवठा केला जातो. धरणातील पाणी संपल्यानं टप्प्याटप्प्यानं हे संच बंद करण्यात आले. काल शेवटचा संच बंद करण्यात आला. याचा फटका महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीला बसणार आहे. येत्या काही दिवसात मराठवाड्यात पाऊस पडल्यास हे संच तत्काळ सुरू करण्याची तयारी वीज निर्मिती केंद्रानं ठेवली आहे. आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभा असलेला ग्रीस युरोझोनमधून बाहेर पडण्याच्या भीतीच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी मुंबई शेअर बाजार निर्देशांकात पाचशे अंकांची मोठी घसरण झाली. चीनच्या शेअर बाजारात झालेल्या पडझडीचे पडसाद मुंबई शेअर बाजार तसंच राष्ट्रीय शेअर बाजारातही उमटले. बाजार बंद होताना मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात पुन्हा चारशे चौऱ्याऐंशी अंकांची घसरण होऊन तो सत्तावीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एकशे अठ्ठेचाळीस अंकांची घट होऊन तो आठ हजार तीनशे त्रेसष्ट अंकांवर स्थिरावला. पुण्याच्या मध्यवर्ती भागातल्या मंडई गणेश मंदिरातील शारदा आणि गणेश मूर्तीचे सुमारे पन्नास लाख रुपये किमतीचे दागिने चोरीला गेले. मंदिरात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरीचे चित्रीकरण झालं असून त्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे, अशी माहिती विश्रामबाग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत भट यांनी दिली. गणेशमूर्ती आणि शारदा मातेच्या मूर्तीवरील सुमारे दोन किलो दोनशे ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात यांनी दिली आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.